नमस्कार, Marathi Chav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत हिरव्या मिरचीचा thecha. हा thecha आपण भाकरीसोबतही खाऊ शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. यासाठी आपल्याला लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, तेल आणि मीठ या गोष्टींची आवश्यकता आहे. सगळ्यात पहिले आपण स्लो मिरच्या भाजून घेऊया. बारीक फ्लेम, गॅसची फ्लेम अतिशय स्लो ठेवायची. मिरच्या तुकडे करून भाजून घेऊया. मिरची तोडल्यामुळे ती ठेचायला सोपी पडते, म्हणून आपण मिरचीचे लहान लहान तुकडे भाजून घेऊया. आणि व्यवस्थित आपण आता सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण त्या मिरच्या भाजून घेऊयात. त्यावर थोडं तेल आपल्याला ॲड करायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने मिरची भाजून घेऊया. मिरची भाजून चांगली मऊ होई झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये ती मिरची काढून घेऊया. नंतर भाजलेली मिरची, लसूण, कोथिंबीर हे आपण सगळं एकत्र करून वाटून घेणार आहोत, कारण मिक्सरचा thecha हा चवीला चांगला लागत नाही. thecha हा खलबत्त्यात वाटलेला छान लागतो चवीला, त्यामुळे आता आपण त्याला वाटून घेऊया, ठेचून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता आपण तो thecha ठेचून घेऊया. व्यवस्थित चांगला बारीक आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. ठेचलेला ठेच्याची चव ही वेगळीच असते, ती मिक्सरमध्ये बारीक केलेल्या ठेच्याला येत नाही. तर आपण thecha वाटीत काढून घेतला आहे. तर हा झाला आपला thecha तयार. व्हिडिओ आवडला.